नमस्कार मंडळी, आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2024 आपल्या वृषभ राशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. तर सगळ्यात प्रथम आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुशास्त्री, वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या सगळ्यांच्या यूट्यूबवरील आवडत्या चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे वार्षिक राशी भविष्य आपल्याला पाहायचं आहे, जाणून घ्यायचं आहे ते आपली चंद्र राशी म्हणजे जन्मराशी आणि लग्न राशीनुसार सुद्धा. त्यामुळे दोन्ही राशींचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये आपण एकत्रित केलं आहे. तेव्हा आपल्या कुंडलीमधल्या या दोन्ही राशी आपण अवश्य माहिती करून घ्या आणि त्याचा सुवर्णमध्य साधा आणि समजून घ्या. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे या राशी भविष्यातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं आम्हाला बिलकुल म्हणायचं नाही, म्हणूही शकत नाही. कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्याची अवश्य माहिती घ्या. कोणता ग्रह शुभ आहे, कोणता अशुभ आहे, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला सुरू आहे, कारण त्यानुसार या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळतो हे विसरून चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग अवश्य जाणून घ्या. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे मिळणारे ढोबळ जे परिणाम असतात, मग ते कदाचित शुभ असतील, काही वेळेला अशुभ परिणाम मिळतील, पण मिळतील मात्र अवश्य ढोबळ परिणाम, आणि हे मात्र अवश्य अनुभवायला येईल ह्या वर्षभरात. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध या विषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यात लाभ होऊ शकतो, कारण वर्ष म्हटलं तर 12 महिने, प्रत्येक महिन्याचा आपण दर महिन्याला मासिक राशी भविष्य प्रकाशित करतो, त्याच्यामुळे तर माहिती घ्याच, पण कुठला महिना विशेष सांभाळावा लागणार आहे याची माहिती आधीच करून घेऊया. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठले करायचे साधे सोपे आध्यात्मिक धार्मिक उपाय हे सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटच्या भागात जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी संपूर्ण शेवटपर्यंत पहा. चला तर मग जाणून घेऊया हे नवीन वर्ष 2024 आपल्या वृषभ राशीसाठी कसं असणार आहे. आता हे वार्षिक राशीफळ जाणून घ्यायचं म्हटलं ना मंडळी, तर चार ग्रह फार महत्त्वाचे असतात, गुरुग्रह, शनी, राहू आणि केतू, आणि हे दिग्गज ग्रह आहेत. आणि म्हणून या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये. या वर्षासाठी महत्त्वाचा ग्रहयोग असणार आहे ते म्हणजे राहू केतूचं गोचर भ्रमण. हो, कारण हे लाभस्थानातून संपूर्ण वर्षभरासाठी गोचर भ्रमण करणारा जो राहू आहे आणि सहाव्या घरातून गोचर भ्रमण करणारा केतू हा आपल्याला मिळवून देणार आहे काही खास शुभ परिणाम, जसं की आपले विरोधक, आपले गुप्त शत्रू यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आपण केलेली कृती, घेतलेले निर्णय निश्चितच आपल्याला चांगलं यश मिळवून द्यायला मदत करतील आणि विरोधकांवरती आपली चांगली मात आपण त्यांना देऊ शकाल. त्यामुळे विरोधक आणि गुप्त शत्रू आपल्याला बऱ्यापैकी वचकून राहतील आणि पुन्हा आपल्याला त्रास देण्याच्या भानगडीतच पडणार नाही. हा सगळ्यात मोठा परिणाम आहे.
लाभातील हा राहू आपल्या योजनांना चांगली सफलता आणि वेग प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा मदत करतो आणि तो मदत करेल, परंतु आपल्या योजनांमधून चांगला धनलाभ सुद्धा मिळवून देईल. राहू आपल्याला आपली ताकद, आपली पॉवर वाढवायला अगदी सगळ्याच क्षेत्रामध्ये मदत करणारा राहणार आहे या संपूर्ण वर्षभरामध्ये. फक्त एकच गोष्ट आपल्याला सांभाळायची आहे, ती म्हणजे ओव्हर एक्साइटमेंट. ओव्हर एक्साइटमेंट होऊन कुठलेही निर्णय घेऊ नका, नाहीतर आपल्याला आपल्याच कृत्याचा पुढे जाऊन पश्चाताप होईल. तेव्हा हा ओव्हर एक्साइटमेंट मात्र सांभाळायचा आहे आणि या चांगल्या संधीचा, ग्रहयोगाचा लाभ मात्र आपल्याला घ्यायचा आहे. दुसरा लाभ मिळवून देणारा ग्रह आपल्या राशीसाठी या वर्षभरात असणार आहे तो म्हणजे शनी ग्रह. शनी ग्रहाचं संपूर्ण वर्षभरासाठी गोचर भ्रमण होणार आहे कर्मस्थानातून. पत्रिकेमधल्या दशमस्थानाला कर्मस्थान म्हणतात, केंद्रस्थान आहे, ज्यामुळे नोकरदार मंडळींना या वर्षामध्ये नोकरीच्या चांगल्या संधी घ्यायला हरकत नाही. तसेच आपण आखलेली योजना, कार्य याला सफल आणि संपन्न परिणाम द्यायला शनिग्रहाची आपल्याला खूपच सुंदर मदत मिळणार आहे, साथ मिळणार आहे. चांगल्या ठिकाणी उच्च अधिकार मिळवण्यासाठी, उच्च पदावर जाण्यासाठी आपण घेतलेली जी काही मेहनत आहे, मेहनत मात्र घ्यायची आहे, आपल्याला बिलकुल निराश करणार नाही. आपल्या या कार्यात आपल्याला आपल्या वरिष्ठांची साथ सुद्धा उत्तम मिळताना दिसते आहे. उलट त्यांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या अनुभवाचा लाभ आपण जितका जास्त प्रमाणात घ्याल तितका अधिक लाभ आपल्याला आपल्या कामात नियोजन करताना, कार्यसिद्धीला नेताना मिळताना दिसेल. या सर्वांचा परिणाम म्हणजे आपला आत्मविश्वाससुद्धा चांगला वाढलेला आपल्याला या वर्षभरात जाणवायला लागेल. आपली सर्व कामे ही बऱ्यापैकी आपल्या योजनानुसार वेग धरताना आणि यशस्वी होताना दिसतील या संपूर्ण वर्षभरात. सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या नोकरदार मंडळींना मनासारख्या ठिकाणी ट्रान्सफर मिळवण्यासाठी बदली हे वर्ष विशेष अनुकूल ठरतं आहे, तेव्हा अवश्य त्या दृष्टीने प्रयत्न आणि पावलं मात्र आपल्याला उचलायचे आहेत. मात्र मात्र आपल्या खर्चावर आपल्याला ठेवावं लागणार आहे बारीक लक्ष, कारण शनिग्रहाची दृष्टी ही अशुभ परिणाम निर्माण करत असते हे विसरून चालणार नाही. शनीची 12व्या घरावरील जी तिसरी दृष्टी आहे ती अचानकपणे खर्चसुद्धा वाढवताना दिसते. तसेच आपण परदेशात जाण्याच्या तयारीत असल्यास काही बारीक सारीक गोष्टीवरून ह्या कामात अडथळे निर्माण होण्याचं काम ह्या शनिग्रहाची 12व्या घरावरील दृष्टी करू शकते. तेव्हा अवश्य काळजी घ्या आणि परिपूर्ण नियोजन मार्गदर्शन घेऊन परदेशाची तयारी करा. असं असलं ना तरी परदेश गमनाचे लाभ मात्र मिळवून देते ती ही शनीची दृष्टी. यासाठी मात्र कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब करू नका. विदेश करन्सी, तेल, लोखंड, शेतीची अवजारं, शेती, खाणकाम, ऑटोमोबाईल, हार्डवेअर अशा विषयामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना ही शनिग्रहाची 12व्या घरातली दृष्टी आणि कर्मस्थानातील शनी विशेष लाभ मिळवून देणारा राहणार आहे ह्या संपूर्ण 2024 वर्षभरात. तसेच ज्यांना वकिली क्षेत्रात, कायद्याच्या क्षेत्रामध्ये, लॉमध्ये किंवा ॲग्रिकल्चरल शेती क्षेत्रात यायचं आहे, अभ्यास निवडायचा आहे करिअर म्हणून, त्यांच्यासाठी हा कर्मस्थानातील शनी अतिशय शुभ फलदायी राहतो आहे करिअर करणाऱ्या आणि विद्यार्थी वर्गांना. याच शनीची सातवी दृष्टी सुखस्थानावर, चतुर्थ स्थानावर पडते, तेव्हा या वर्षात वाहन चालवताना किंवा वाहनासंदर्भात काळजी जास्त घ्या. तसेच एखादे जुने वाहन किंवा घर विकत घेणार असल्यास घाईने निर्णय घेऊ नका, व्यवस्थित माहिती घेऊनच व्यवहार करा, नाहीतर घर आणि वाहन यामधल्या खरेदीमध्ये फसवणूक होण्याचा मोठा योग शनीच्या ह्या दृष्टीमुळे निर्माण होताना दिसतोय. त्याचप्रमाणे आपल्या घरावर तसेच आपल्या वाहनावर अचानक खर्च वाढलेलेही दिसतील, यासाठी आधीपासूनच पैशाची व्यवस्था करून ठेवली तर बरं राहील. या संपूर्ण वर्षामध्ये आपल्या आईच्या आरोग्याची मात्र विशेष काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे, तसं अवश्य नियोजन करा. विशेष करून जी मंडळी अंडर कन्स्ट्रक्शन वास्तूमध्ये पैसे गुंतवणार असतील या वर्षभरात, तर फार दक्षता घ्यायची आहे हा निर्णय घेताना. आणि जुनी वास्तू जर घ्यायची असेल तर कागदपत्र परिपूर्णपणे आहेत का ती तपासून घ्या. कागदांमध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे डॉक्युमेंट्समध्ये काही कमतरता असेल तर अशा व्यवहारापासून स्वतःला अवश्य लांब ठेवा, त्यामध्ये व्यवहार करू नका. शक्य झालं तर अशा वेळी चांगल्या वकिलांचा सल्ला अवश्य घ्यायला विसरू नका. शनिग्रहाची दहावी दृष्टी ही आपल्या सप्तम स्थानावर म्हणजे विवाह स्थानावर पडत असल्यामुळे व्यापारी वर्गाने व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य सल्ला, माहिती, मार्गदर्शन, नियोजन करून घेतलेलं उत्तम राहील. कारण सातव्या घराला व्यापारसुद्धा त्याच घरावरून पाहिला जातो. हाताखाली काम करणाऱ्या आणि नोकरदार मंडळींना दुखावून चालणार नाही, नाहीतर व्यवसायातील अडचणी वाढतील. व्यवसाय जर आपण भागीदारीमध्ये करत असाल तर एकमेकांना सांभाळून घ्या आणि व्यवहारातील पारदर्शकता वाढवा, नाहीतर भागीदारीतल्या व्यवसायामध्ये भागीदाराबरोबर गैरसमज वाढतील. नव्याने व्यवसायामध्ये येणाऱ्या मंडळींनी पूर्ण अभ्यास करूनच व्यवसायामध्ये पदार्पण करा. तसेच हे सप्तम स्थान विवाहस्थान म्हणजे पती पत्नीतलं संबंध दाखवणारं स्थान असल्यामुळे आपल्या जोडीदाराच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तसेच व्यवहारामध्ये त्यांच्या मतांचा अनादर करू नका, नाहीतर वैवाहिक जीवनामध्ये कुरबुरी सुरू राहतील. वैवाहिक संबंधात योग्य लक्ष न दिल्यास गोष्टी अगदी घटस्फोटापर्यंत जाऊ शकतात, याची कृपया दखल घ्या. तेव्हा अवश्य एकमेकांच्या भावनांचा आणि विचारांचा आदर करायला या काळात अवश्य लक्ष द्या आणि हा आदर ठेवूनच वागा. चौथा महत्त्वाचा ग्रह आहे तो म्हणजे गुरुग्रह. राहू, केतू, शनी पाहिला, आता गुरुग्रह हा 1 मे 2024 पर्यंत गुरुचं जे गोचर भ्रमण आहे ते आपल्या राशीच्या 12व्या घरातून होत असल्यामुळे वर्षाचा प्रारंभिक कालखंड खर्चावर नियंत्रण ठेवा असं सांगतो आहे.
गुरुग्रह आपल्या राशीचा, मृत्यूस्थानाचा आणि लाभस्थानाचा कुंडलीतला ग्रह असल्यामुळे आर्थिक लाभ चांगला राहणार असला तरी मे पर्यंत खर्चाचं प्रमाण सुद्धा वाढीव राहील. त्यामुळे गुंतवणूक करतेवेळी फार सावधानता बाळगावी लागेल, खर्च करतेवेळी सावधानता बाळगावी लागेल. तर अनावश्यक गोष्टींची खरेदी पूर्णपणे थांबवणं जास्त गरजेचं राहणार आहे, खर्च वाढणार नाही. कुठल्याही गैरकृत्याला आणि व्यवहाराला हा 12वा गुरु कधीच माफ करत नाही, हे कृपया ध्यानात ठेवा. नाहीतर फार मोठं नुकसान या गैरव्यवहाराने आपण स्वतःच स्वतः करू शकता. तेव्हा सांभाळा, तेव्हा वेळीच सावध व्हा, अशी सूचना गुरु महाराज आपल्याला करत आहेत. अशा गैरव्यवहार प्रकरणामध्ये नोकरीतून अगदी काढून टाकण्याचा सुद्धा धोका राहतो, तर काहींना जेलची हवा सुद्धा खायला लागू शकते, तेव्हा सांभाळा. या काळामध्ये आपल्याच जवळच्या लोकांकडून आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो, तेव्हा चुकीच्या संगतीपासून स्वतःला लांब ठेवा, सांभाळून राहा. आपल्या संबंधामधल्या, आपल्या विषयामधल्या ज्या काही गोष्टी असतील, ज्याला आपण गुप्त गोष्टी म्हणतो, बिझनेस सिक्रेट म्हणतो, ह्या गोष्टी कृपया उघड करू नका. म्हणजे असं असलं ना तरी गुरुग्रहाची शुभदृष्टी ज्या स्थानात पडते आहे त्यानुसार मात्र आपण जर आपल्या कामासंबंधी योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन घेतलं तर त्याचा निश्चित शुभ अनुभव आपल्याला मिळताना आणि मिळवताना दिसेल. शिवाय या काळामध्ये आपल्या कुलदेवतेची केलेली उपासना आणि साधना ही आपल्याला योग्य दिशा दाखवायला खूप सुंदर अशी मदत करेल. योग्य व्यक्तींचं सहकार्य योग्य वेळी मिळायला मदत होईल. 1 मे 2024 नंतर गुरु बदलतोय राशी आणि स्थान. आपल्याच स्थानामध्ये म्हणजे प्रथम स्थानामध्ये गुरुग्रहाचं आगमन सुरू होत आहे 1 मे 2024 नंतर वृषभ राशीमध्ये. त्यामुळे आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या कार्याची ओळख समाजात, कुटुंबात, कामाच्या ठिकाणी वाढवायला मदत होणार आहे. आपला मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळवून देणारा हा कालखंड राहील. तसेच महत्त्वपूर्ण कार्यावर, पदावर नियुक्ती होण्याची संधी या काळात आपल्याला मिळताना दिसते. मे ते डिसेंबर हा कालखंड जे अत्यंत मानाचे स्थान असेल, ज्याची इच्छा प्रत्येकाच्या मनामध्ये असतील की आपल्याला ह्या विषयामध्ये काम करायचं आहे, ह्या पदावर काम करायचं आहे. तसंच नातेसंबंधामध्ये सुधारणा करण्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम राहील. गुरुग्रहाची शुभ अशी पाचवी दृष्टी या काळामध्ये आपल्या पंचम स्थानावर पडत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाला हा कालखंड अभ्यासामधलं, करिअरमधलं चांगलं यश संपादन करण्यासाठी अनुकूल राहील. त्यामुळे काही परीक्षा देणार असेल तर ह्या काळात जोर लावा, यश खूप चांगलं मिळेल. सप्तम स्थानावरील सातवी शुभदृष्टी विवाहाचे शुभयोग निर्माण करेल आणि व्यापारी वर्गाला योग्य असे आर्थिक लाभ मिळवून द्यायला, मोठी गुंतवणूक करायला, नवीन व्यवसायात पदार्पण करण्यासाठी योग्य असे वातावरण निर्मिती करत आहे आणि आपल्या योग्यतेनुसार योग्य अशी संधीसुद्धा मिळवून देईल. तसेच गुरुग्रहाची भाग्यस्थानावरील पडणारी जी नववी दृष्टी आहे ती खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्याच बाबतीमध्ये भाग्यवान करणार आहे.
त्यामुळे मंडळी, मे ते डिसेंबरचा कालखंड फार महत्त्वाचा राहतो. योग्य मेहनतीला भाग्याची साथ मिळणं म्हणजे काय असतं याचा अतिशय सुंदर अनुभव वर्षाच्या या दुसऱ्या पर्वात, दुसऱ्या कालखंडात आपण खूप सुंदर घेऊ शकाल. मंडळी, भाग्यसुद्धा त्यांना साथ देतं बरं का, जे योग्य मेहनत, कष्ट आणि अनुभव करतात, त्याच्यावर जोर देतात. तेव्हा अवश्य वर्षाची सुरुवातच मुळात योग्य नियोजनाने केली आणि कष्ट करायला कधीच मागे पुढे पाहिलं नाही तर यश या दुसऱ्या काळात जास्त चांगलं मिळते. कारण वर्षाच्या मध्यात नंतर येणारा यशाचा खरा चेहरा आपल्याला दिसायला लागणार आहे गुरु महाराजांच्या या आशीर्वादाने. आतापर्यंत गेल्या वर्षापर्यंत घेतलेली मेहनत, परंतु त्यामध्ये मनासारखं यश आणि आनंद जो मिळत नव्हता तो आनंद आणि यश मिळवण्यासाठी हे नवीन वर्ष आपल्याला सर्वतोपरी मदत करताना दिसतं आहे, लक्षात आलं असेलच. विद्यार्थी वर्गाला हे वर्ष विशेष सफलता मिळवून देणार राहणार आहे, तेव्हा विद्यार्थी वर्गांसाठी हा कालखंड फार सुंदर आहे. तर संतती नियोजन करण्यासाठी जी मंडळी विचार करतायत आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये, त्यांनी मे महिन्यानंतर आपला हा विचार पूर्णत्वाला न्यायला हरकत नाही. परंतु केतू संतती स्थानामध्ये राहणार असल्यामुळे संपूर्ण वर्षासाठी डॉक्टरांचं संपूर्ण मार्गदर्शन घेऊनच निर्णय घेतलेला उत्तम राहील. कारण केतू हा मिसकॅरेज करण्याचं काम करतो, तेव्हा सांभाळून आणि काळजी घेऊनच निर्णय घ्या. विशेष करून महिला वर्गाने गर्भधारणा झालेले त्यांनी जास्त काळजी घ्या. तसेच वृषभ राशीच्या पालक मंडळींना सुद्धा आपल्या मुलांच्या प्रगतीचा चढता आलेख पाहिला आणि अनुभवायला मिळणार आहे, साहजिकच आनंदाची गोष्ट आहे. वृषभ राशीसाठी महत्त्वाची सूचना म्हणजे या वर्षभरामध्ये जे काही निर्णय आपण घेणार असाल त्या निर्णयामध्ये आपल्या आई वडिलांचा सल्ला आणि मार्गदर्शन अवश्य घ्यायला विसरू नका, किंवा आपल्या कुटुंबातील कुठलेही वडीलधारी ज्या व्यक्ती असतील त्यांचं मार्गदर्शन घेऊन चाला, खूप सुंदर अनुभव येईल. भाग्यस्थानावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी काही मांगलिक आणि शुभ धार्मिक कार्यसुद्धा तुमच्या हातून घडवण्याचा योग निर्माण करतायत. आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा हे वर्ष आपल्यासाठी विशेष अनुकूल, शुभ आणि लाभदायक राहणार आहे. मुलांच्या लग्नाच्या विचारामध्ये असाल आपण वृषभ राशीची पालक मंडळी तर विवाहासारखं शुभ कार्य घडून येतील तेव्हा अवश्य तयारीला लागा. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र हा 31 मार्च 2024 पासून 25 एप्रिल 2024 या काळामध्ये मीन या त्याच्या उच्च राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे. मीन राशी कुंडलीमध्ये लाभस्थानामध्ये आहे आपल्या कुंडलीच्या, त्यामुळे महत्त्वाचे लाभ या काळात आपल्याला मिळताना चोरकसपणे दिसत आहेत. या काळामध्ये जी मंडळी कलाक्षेत्राशी निगडीत आहेत, कला, क्रीडा, त्यांना कार्यरत असलेल्या मंडळींना प्रसिद्धी, मानसन्मान, त्याबरोबरच आर्थिक लाभ सुद्धा सुंदर मिळतील. तसेच आपल्या कार्याचा विस्तार करण्याची संधी सुद्धा या काळात घ्यायला हरकत नाही. नियोजन करा. आपण आपल्यासाठी जी काही टार्गेट्स ठरवलेले असतील, अचिव्हमेंट्स, ती या काळामध्ये भरपूर लाभ पदरात पाडून द्यायला मदत करतील शुक्राचं भ्रमण.
19 मे ते 12 जून 2024 या काळात शुक्राचं गोचर भ्रमण आपल्याच म्हणजेच वृषभ राशीमधून होत असल्यामुळे मालव्य नावाचा महापुरुष राजयोग आपल्या राशीला येतो आहे, तयार होतो आहे. अशा वेळी आपल्या व्यक्तिमत्वाची छाप अत्यंत सुंदर रीतीने जनमानसामध्ये पडेल, अगदी हृदयावरती ठाव निर्माण करेल. त्यामुळे आपली व्यक्तिमत्वाचा रुबाब तर वाढेलच, परंतु आपले शत्रूसुद्धा आपल्याबरोबर मैत्रीपूर्ण व्यवहार करायला आसुसलेले असतील, आपल्याशी गठबंधन जोडतील. हा कालखंड आपल्या जीवनातला अत्यंत आनंददायी यशस्वी कालखंड राहणार आहे. आपल्या मनातील आणि आपल्या जीवनातील उच्च कोटीच्या ज्या ज्या काही अभिलाषा आपल्या मनात असतील त्या पूर्ण करायला ही वेळ उत्तम राहील. 25 ऑगस्टपासून 18 सप्टेंबर 2024 या काळामध्ये शुक्राचं भ्रमण त्याच्या नीच राशीमधून म्हणजे कन्या राशीतून होणार आहे, पंचम स्थानातून. अशा वेळी आपल्या गोड मधुर नातेसंबंधामध्ये बिघाड होणार नाही, प्रेमसंबंधामध्ये बिघाड होणार नाही, याकडे मात्र थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे. तर ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी या काळात आपल्या आरोग्याची विशेष विशेष काळजी घ्यायची आहे. काही मासिक पाळीचे आजार असतील तर तिथेही डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्या. तसेच या काळात काही महत्त्वाचे आर्थिक व्यवहार एकतर सावधानतेने करावे लागतील किंवा या काळामध्ये ही आर्थिक व्यवहाराची कामं थोडी बाजूला ठेवलेली उत्तम राहतील. या काळामध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यासाव्यतिरिक्त अन्य कुठल्याही वादग्रस्त गोष्टींपासून मात्र लांब राहिलेलं त्यांच्यासाठी बरं राहील, म्हणजे अभ्यासाचा फोकसही हलणार नाही आणि नुकसानही होणार नाही. 19 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर 2024 या काळात शुक्रग्रह रोगस्थानात तूळ राशीमध्ये असल्यामुळे आरोग्याच्या, विशेष करून कफजन्य आजार, मूत्रपिंडांचे आजार यापासून ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील त्यावर जर तुम्ही डॉक्टरी इलाज करताय तर त्या समस्या दूर व्हायला मदत होईल. परंतु असं असलं तरी आपल्या स्किन म्हणजेच त्वचेच्या आजारांवरती बाबत समस्यांवरती सावधानता ठेवावी लागणार आहे. या संपूर्ण वर्षभरामध्ये राहू आणि केतू तसेच शनी हे महत्त्वाचे तिन्ही ग्रह कुठलाही राशी बदल करणार नाहीत. राहू केतू बदल तसेच आपल्या राशीच्या नक्षत्राची संपूर्ण माहितीचे अतिशय सुंदर व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत, त्या सगळ्यांची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा जाणून घ्या, माहिती घ्या. आता आपण माहिती करून घेऊया त्या म्हणजे या वर्षातील इतर ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम म्हणजेच काही महत्त्वाच्या टिप्स. पहिली गोष्ट, रवी. रवी ग्रहाचं मेष राशीमधून होणारं म्हणजे आपल्या राशीला 12व्या स्थानातून होणारं गोचर भ्रमण आहे ते 13 एप्रिल ते 14 मे 2024 या काळात. तेव्हा अवश्य काळजी घ्या कायदेशीर गोष्टींची. नोकरीच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांशी अवश्य जुळवून घ्यावं लागणार आहे या काळात, कारण रवी 12वा आला की वरिष्ठांशी जुळवून घ्यावं लागतं, वडिलांशी जुळवून घ्यावं लागतं. दुसरा मुद्दा आहे तो जानेवारीपासून 5 फेब्रुवारीपर्यंत, अगदी जानेवारीच्या सुरुवातीपासून 5 फेब्रुवारीपर्यंत मंगळ हा राशीला 8वा येतोय. त्यामुळे या काळामध्ये वाहन, विद्युत उपकरणं, अग्नी, धारदार वस्तू यापासून सावधानता बाळगावी लागणार आहे. सावधानता ठेवा. तिसरा मुद्दा ते म्हणजे 10 मे ते 31 मे 2024 या काळात राशीला 12वा आलेला बुध मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यायला सांगतो आहे. आपली महत्त्वाची कागदपत्र याकडे अवश्य लक्ष द्या. गाळ होणं, हरवणं, विसरणं करू नका. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण अवश्य करा. तर रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ 3 वेळा करायला, नियमितपणे करायला विसरू नका, उत्तम राहील. तेही श्रीयंत्रासमोर बसून नवरात्रात देवी सप्तशती ग्रंथाचं वाचन ह्या वर्षात करता आलं तर अवश्य आपल्यासाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी उत्तम राहील. तसेच या वर्षभराच्या काळात किंवा नवरात्रीच्या काळामध्ये श्रीसूक्त पठण अवश्य योग्य मार्गदर्शन घेऊन करू शकता. आर्थिक लाभासाठी परिणाम लाभदायक ठरतील. म्हणजे आध्यात्मिक साधना आणि उपासनांना आपला आत्मिक आणि मानसिक बळ वाढवायला मदत करत असते. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला आपल्याला मदत होते. आपल्या अंतर्गत भूमिका सुंदर निर्माण होताना दिसतात. तसेच मंडळी, लक्ष्मी उपासना ह्या नेहमी आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी केली जाते. लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपण करत असतो. तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट कमी करणं, नकारात्मक ऊर्जा कमी करणं, आपली आध्यात्मिक रुची वाढवणं आणि यासाठीच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी, माहिती करून घेण्यासाठी आणि त्यातलं तंत्र जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्तक्षेत्र नरसोबाची वाडी या ठिकाणी जानेवारीत 26, 27, 28 वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2024 अतिशय सुंदर अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल अवश्य व्हा आणि विविध प्रकारच्या मंत्रांची माहिती करून घ्या, तंत्र जाणून घ्या. आणि यासाठी माहिती घ्यायची असेल तर आम्हाला व्हॉट्सअप करा, तुम्हाला संपूर्ण माहिती या वाडीच्या यात्रेची आम्ही देणार आहोत. संपर्क फोन करून करणार असाल तर 9892156163 या नंबरवर सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 ह्या वेळेत प्रत्यक्ष फोन करू शकता किंवा व्हॉट्सअप करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी अतिशय सुंदर 2 पुस्तकं प्रकाशित केली आहेत गेल्या 2 वर्षापासून, ती म्हणजे विविध स्तोत्र आणि मंत्र संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक. आपल्याला भारतात कुठे असाल, मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा नंबर 9892156163 हा नंबर थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक साधारणतः 7 ते 8 दिवसापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचतं अशी व्यवस्था आम्ही करतो. अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. स्त्री पुरुष कुणीही या पुस्तकाचं वाचन करू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी अशी बरीचशी यंत्र ही अभिमंत्रित केली जाते. त्याची अवश्य व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्याची नोंद ऑर्डर बुक करा. तसेच आपल्याला वास्तू आणि ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी सुद्धा आमच्या याच कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या आणि मग आपली अपॉइंटमेंट बुक करा. म्हणजे हे नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि चांगल्या आरोग्याचं जावो हीच आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपल्याला शुभेच्छा. कळावे लोभ सभा. धन्यवाद.